कुंतीचं वाण म्हणजे काय, हे वाण कशा पद्धतीने दिलं जातं किंवा मग या वाणामध्ये काय काय वस्तू दिल्या जातात किंवा यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे किंवा हे वाण केव्हापासनं द्यायला सुरुवात झाली, अशा संपूर्ण प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण कुंतीचं वाण म्हणजे काय किंवा मग ते कशासाठी दिलं जातं आणि त्यामध्ये काय काय वस्तू दिल्या जातात हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांत हा सुवासिनीचा सगळ्यात आवडता सण असतो आणि मकर संक्रांती म्हटलं की हळदी कुंकू हा तर सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. तर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येकीच्या घरी अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुंतीचं वाण म्हणजे काय आणि त्याची पौराणिक कथा काय आहे. महाभारतामध्ये अनेक कथा प्रसिद्ध आहेत आणि त्यामध्ये महाभारतातील कुंती हे तर खूप महान असे पात्र होते. कुंती आणि गांधारी या दोघी सख्या जावा जावा होत्या. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी आणि पंडुराजाची पत्नी म्हणजेच कुंती. धृतराष्ट्र हे अंध असल्यामुळे त्यांची पत्नी गांधारीने सुद्धा आयुष्यभर डोळ्यावरती पट्टी बांधून आयुष्य जगलं आणि ती आयुष्यभर अंध म्हणूनच जगली होती. तिची परिस्थिती खूप चांगली होती, ती महालात राहायची, पण कुंतीची परिस्थिती अतिशय गरिबीची व खालाकीची होती, म्हणून ती वनामध्ये राहायची. कुंती आणि पंडुराजा यांना पाच पुत्र होते, त्यांना आपण पांडव म्हणून आजपर्यंत ओळखलं जातं. आणि गांधारी व धृतराष्ट्र यांना शंभर पुत्र होते, त्यांना कौरव असं म्हटलं जातं. त्यांच्या काळामध्ये जेव्हा संक्रांत असायची तेव्हा राणी गांधारी कुंतीला वाण देण्यासाठी एक वेळा निघाली होती. तर गांधारीची परिस्थिती अत्यंत चांगली असल्यामुळे तिला तिच्या श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं होतं आणि त्या काळामध्ये जेव्हा जेवढं दान दिलं जायचं म्हणजेच वाण दिलं जायचं तर ते समोरच्या व्यक्तीने सव्वा पटीने परत करायचं असा नियम होता. तर गांधारीच्या मनामध्ये असा विचार आला की मी तर श्रीमंत आहे आणि मला जमेल त्या पद्धतीने मी वाण नक्कीच देईन, पण पुढे जी माझी जाऊ आहे म्हणजेच कुंती, तिला सुद्धा तिच्या सव्वा पटीने हे दान मला परत करता येईल का? त्यामुळे तिच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुंतीला तिचा कमीपणा सुद्धा तिला दाखवायचा होता.
म्हणून जेव्हा ती सौभाग्याचं वाण देण्यासाठी आपल्या जावेकडे कुंतीकडे निघाली तेव्हा तिच्याबरोबर प्रचंड महासेना घेतली. पायदळ, घोडदळ, अवाढव्य सेना घेऊन आपल्या श्रीमंतीचं अफाट प्रदर्शन करत ती कुंतीकडे गेली. आणि तिने जे सोबत वाण घेतलं होतं त्या वाणामध्ये काही गुळाचे प्रकार होते, काही तिळगुळाचे वेगवेगळे प्रकार होते, हिरे जवाहरात, रत्न, माणिक, मोती, कांचन असे अनेक प्रकारचे खूप मौल्यवान असे दागिने होते. नवीन वस्त्र, अनेक अपहार घेऊन उपहार घेऊन ती वनामध्ये गेली आणि तिने कुंतीला ते वाण दिलं. तेव्हा जाताना ती असं सुद्धा म्हणाली की आज मी तुला हे वाण देत आहे, पण उद्या माझ्या घरी हे वाण सव्वा पटीने करून मला परत दे. म्हणून तिने हे सौभाग्याचं वाण लुटलं आणि कुंतीला कमीपणा सुद्धा दाखविला. गांधारी आपल्या राजवाड्याकडे परत निघून गेली, पण कुंतीला सुद्धा असं वाटलं की आपल्या जावेने आपल्याला एवढं सगळं वाण दिलं आहे, आपल्याला सुद्धा याच्या सव्वा पट दान द्यावं लागेल. गांधारी जेव्हा वाण देण्यासाठी कुंतीकडे आली तेव्हा ती मस्त हत्तीवरती बसून आली होती आणि आता राणी कुंतीकडे तर असं काहीच नव्हतं. तिला प्रश्न पडला की मी नेमकं कसं करावं, मला हे वाण तर द्यावंच लागेल आणि माझ्या जावेने मला एवढं सगळं वाण दिलं आहे. तर कुंतीने सुद्धा आपल्या जावेचं म्हणजेच गांधारीचं आव्हान स्वीकारलं होतं आणि तिला प्रश्न पडला होता की एवढ्या सगळ्या वस्तू मी कुठून आणणार, गांधारीला कशा परत करणार, कारण कुंतीजवळ साधा हत्ती सुद्धा नव्हता आणि एवढ्या सगळ्या रत्न जवाहर वस्तू देण्याची तिची परिस्थिती सुद्धा नव्हती, कारण ती वनामध्ये राहत होती. पण कुंतीचा मुलगा भीम कुंतीला म्हणाला, आई तू काहीच काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी हत्ती उपलब्ध करून देईन. तू हत्तीवरती बसून जायचं आणि राणी गांधारीला तिच्या वस्तू परत करायच्या. तर भीम हा सुद्धा कुंतीचा मुलगा होता. भीम हत्ती आणण्यासाठी इंद्रदेवाकडे गेला. इंद्राची हत्ती ऐरावत घेऊन तो पृथ्वीवरती येत होता, तेव्हा तो हत्तीसह खाली पडता पडता वाचला. या कुंतीने दोघांचेही प्राण सहजपणे वाचविले होते. म्हणजेच एवढा मोठा हत्ती आणि कुंतीचा बलाढ्य असा भीम ह्या दोघांनाही कुंतीने आपल्या पदरामध्ये झेलले होते. म्हणजेच या कुंतीचे किती मोठे सामर्थ्य होते या कथेवरती आपल्याला समजून येते. म्हणजेच कुंतीच्या सौभाग्यामध्ये किती ताकद होती.
त्यानंतर राणी कुंती सुद्धा हत्तीवरती म्हणजेच ऐरावतावरती बसून गांधारीला सौभाग्याचं वाण देण्यासाठी निघाली. तिने सगळ्या वस्तू म्हणजेच तिळाचे भरपूर असे प्रकार आणि सौभाग्याचं वाण सुद्धा सोबत घेतलं. कुंतीने मात्र हे वाण गांधारीला देताना म्हणजेच आपल्या जावेला देताना एक चांगली अशी शिकवण दिली की हे वाण सौभाग्याचं प्रतीक असतं. यामध्ये आपल्या श्रीमंतीचा काहीही संबंध नसतो. सौभाग्याचे अलंकार असतात. हे दिल्या घेतल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि आपलं सौभाग्य वाढतं. त्यामुळेच आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि आपण कोणत्याही प्रकारची स्पर्धा, परामर्श, ईर्ष्या ठेवायला नको. आपण सरळ हाताने वाण दिलं पाहिजे आणि हसत मुखाने ते पुढच्या व्यक्तीने सुद्धा घेतलं पाहिजे. अंतःकरणातून आपण या गोष्टी केल्या पाहिजेत. थोडक्यात काय तर आपल्याला कोणत्याही सुवासिनीने हळदी कुंकवासाठी जर वाण दिलं तर ते अगदी महागडं आहे किंवा अगदी स्वस्त आहे किंवा खूप मोठं आहे किंवा छोटं आहे याची तुलना कधीच करू नये. वाण हे सौभाग्याचं प्रतीक असतं. ही एक खूप मोठी शिकवण माता कुंतीने आपल्या जावेला गांधारीला दिलं. जे जमेल ते आपल्या कुवतीनुसार समोरच्या व्यक्तीला दान हे वाण म्हणून द्यावं आणि अगदी यामध्ये कुठलीही स्पर्धा नको किंवा लहान मोठं वाण आहे याची तुलना मात्र कधीच नको. म्हणूनच ही महाभारतापासून जी कुंतीचं वाण आहे किंवा ही कथा आहे ती आजपर्यंत अविरतपणे चालू आहे. आणि अशा पद्धतीचं जे वाण आहे ते पुढच्या व्यक्तीला आपण देतो तर यालाच कुंतीचं वाण असं म्हटलं जाऊ लागलं आणि तेव्हापासून कुंतीच्या वाणाची ही प्रथा आजपर्यंत रूढ झालेली आहे. कुंतीच्या वाणाची कथा तर आपण पाहिली, पण कुंतीच्या वाणामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. कुंतीचं वाण तुम्हाला जर कोणी दिलं तर ते तुम्हाला पाच सुवासिनींना परत द्यायचं असतं आणि ते तीन वर्ष आपल्याला कुंतीच्या वाणाचं व्रत करायचं असतं. सगळ्यात अगोदर आपण वस्तू काय काय असतात ते पाहूयात आणि नंतर कुंतीच्या वाणामध्ये काय असतं ते सुद्धा पाहूयात. कुंतीच्या वाणामध्ये सव्वा किलो हळद, सव्वा किलो कुंकू, सव्वा किलो तीळ, सव्वा किलो गूळ, सव्वा किलो लाल सुपारी, खारी, खोबरं, बदाम, नारळ आणि ओटीचं सामान, त्याचसोबत ब्लाऊज पीस, लाल रंगाची साडी, पितळचे निरांजन, फुलवात, हळदी कुंकवाचे करंडे, पायात घालण्यासाठी जोडवे, काळ्या मणाची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या म्हणजे जे सुवासिनीचं लेणं असतं, सौभाग्याचं प्रतीक असतं, ते आपण प्रत्येक वस्तू आपल्या कुवतीनुसार देऊ शकतो.
म्हणजेच हे तुम्हाला सगळं सव्वा किलोच्या प्रमाणात घेऊन यायचं आहे आणि त्यामधून तुम्हाला याचे पाच भाग करायचे आहेत. त्याचे पाच भाग म्हणजेच पावशेर पावशेर असे पाच प्रकार करायचे आहेत आणि आपण ते पाच सुवासिनीला द्यायचे आहेत. म्हणजे सव्वा किलो जर कुंकू असेल तर त्याचे पाव पाव किलोचे पाच भाग केले जातात. अशा पद्धतीने सर्व एका सुवासिनीला पाव किलो कुंकू, पाव किलो हळद, पाव किलो तीळ, पाव किलो गूळ, पाव किलो सुपारी किंवा खोबरं, बदाम, नारळ, ओटीचं सामान असे साहित्य प्रत्येक सवासनीला द्यायचे असते. कुंतीच्या वाणामध्ये ज्या ज्या वस्तू आपण सव्वा किलो आणलेल्या असतात तर त्यामध्ये आपल्याला पाच भाग करून त्याची विभागणी केली जाते आणि प्रत्येकीला पावशर पावशर वस्तू दिली जाते. त्या वस्तूंऐवजी आपण जे काही हळदी कुंकवाचं बाकीचं सामान आणणार आहोत म्हणजेच त्यामध्ये कुंकवाचे करंडे पाच किंवा ब्लाऊज पीस पाच साड्या किंवा जे काही आपण निरांजन आणणार आहोत ते जे बाकीचं सर्व साहित्य आहे, बांगड्या, जोडवी, मण्याची गाळ, जे काही सौभाग्याचं प्रतीक आहे ते पाच प्रमाणात आपण घेऊन यायचं आहे आणि हे सर्व पाच विभागामध्ये करायचं आहे. म्हणजेच तुम्ही हे एका ताटामध्ये देऊ शकता किंवा मग टोपलीमध्ये देऊ शकता किंवा मग या सर्व वस्तू पॅक करून सुद्धा आपण देऊ शकतो. याची सुगड्यासोबत यथासांग पूजा करायची आहे आणि नंतर या वाणामधला एक भाग आपल्याला स्वतःला ठेवायचा आहे, एक भाग जिने तुम्हाला वाण दिलं होतं तिला द्यायचा आहे आणि एक भाग वाण जे आहे ते तुळशीला द्यायचं आहे किंवा मग तुम्ही घरच्या देवीला देऊ शकता किंवा जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन सुद्धा हे वाण देऊ शकता किंवा विठ्ठल रुक्मिणी किंवा राम आणि सीता मातेच्या मंदिरामध्ये जाऊन आपण रुक्मिणीला किंवा सीता देवीला हे वाण देऊ शकतो. आता राहिलेले जे वाणाचे दोन भाग आहेत ते तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या काही सुवासिनी आहेत त्यांना देऊ शकता किंवा इतर कोणत्याही आपल्या आप्तइष्ट म्हणजे सगळ्या सोयऱ्यामध्ये ज्यांना हे वाण घेण्याची इच्छा आहे त्या व्यक्तीला हे वाण देऊ शकता. पहिल्या वर्षी वाण तुम्हाला घ्यायचं असतं, तुम्हाला जर कोणी वाण दिलं तर दुसऱ्या वर्षी तुम्हाला ते सव्वा पटीने पाच जणीला द्यायचं असतं. त्यानंतर तिसऱ्या वर्षी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. म्हणजेच त्या पाच जणींना किंवा सात सुवासिनीला तुमच्या घरी बोलवायचं, तुम्ही त्यांना पूर्णवर्णाचे किंवा पुरणपोळीचं जेवण करायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून एखादी वाणाची वस्तू देऊन सुद्धा आपण या वाणाच्या व्रताची सांगता करू शकतो.
उरलेले वाणाचे जे दोन भाग आहेत तुम्ही सगळ्या सोयऱ्यामध्ये किंवा मैत्रिणीमध्ये किंवा घरामध्ये सुद्धा हे देऊ शकता आणि त्यांना असं सांगायचं आहे की पुढच्या वर्षी तू पुन्हा पाच व्यक्तींना हे दान द्यायचं आहे. त्यामुळे या वाणाची जी प्रथा आहे ती दरवर्षी प्रत्येक वर्षी याची साखळी बनत जाते आणि याचा वाढवा सुद्धा होत जातो. त्यामुळेच ही जी वाणाची विभागणी आहे किंवा मग आपण जे वाण देणार आहोत अशाच व्यक्तीला द्यायचं की पुढच्या वर्षी तिने हे व्रत केलेच पाहिजे किंवा तिला जमत असेल तरच हे वाण तिला द्यायचे असते. त्यामुळे हे कुंतीचे वाण आयुष्यामध्ये सुवासिनीने एक वेळा तरी जरूर करावे अशी याची प्रथा आहे. त्यामुळे कुंतीच्या वाणाची कथा, कुंतीच्या वाणाची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.